Good morning everyone. तुमचं सगळ्यांचं शिवानी मुंबईकर यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे दिवस पहिला कोकणामध्ये. तर आज आमचा बाप्पा येतोय. हा आहे आमचं डेकोरेशन आणि बाप्पा येतोय आत्ता, म्हणजे ऑलमोस्ट आलाय I guess. आज सकाळपासून आज पण पाऊसच आहे कंटिन्यू. तर आता गणपती बाप्पा आलाय, तर आम्ही तुम्हाला दाखवतो बाप्पा मानायचा. चला.
ठेव मग.
गणपती बाप्पा आले.
अयो. बाबा.
ठीक आहे, तो नाही लिहून घालीत आहे. नाही बोलला ते बुक करायचं.
अगोदर सांग.
आणि हा जो आम्ही फूल घेतलेला गणपती बाप्पासाठी, तो आज आम्ही लावलाय. छान दिसते मूर्ती. गणपती बाप्पासाठी आपण शिरा बनवलाय. मोदक तर बनता येतच, पण मी शिरा बनवलाय.
सर्वांना ते वाटायचे आरतीला येतील तेव्हा.
कुठं?
ते बोलले होते माझ्या नावाचे पेढे हे ठेवा, मोदक ठेवा, प्रसाद म्हणून सर्वांना द्या. त्याचं आरतीला येतील तेव्हा सर्वांना देऊन टाकायचं.
अच्छा.
तो काय लाडू आहे?
मोदक.
मोदक ठेव कुठे साईडला तिथे. नवीन देवाची पूजा पण झाली, सगळंच झालं.
एकदम भारी ना.
तर आम्ही फूल मग असे हातात ठेवलेलं, पण हातात बसत नाही आहे म्हणून आम्ही डोक्यावर ठेवलं. आणि एक फूल इथे पायाजवळ आहे. आणि हे शेले आणि ही कंटी, हार बीर सगळं चढवून गणपती बाप्पाची पूजा झाली आहे. आता थोड्या वेळाने नैवेद्य दाखवू आणि मग आरती होईल आणि मग जे काय होईल ते बाकी संध्याकाळी सगळं आरती वगैरे, म्हणजे नंतर जेवण वगैरे.
21 मोदकाचा नैवेद्य मिळाला.
त्याची पॅन्ट आहे वाटतं.
आज पहिला दिवस आहे, तर 21 मोदकांचा नैवेद्य असणार आहे. तर तिकडे मोदक चालू आहेत ऑलरेडी. शिरा झालाय, शिरा आपण थोडाफार गोड दाखवू आणि मग आता पूजा करून घेऊ. धूप धूप.
धूप आहे ना?
टाक आता. इकडे मग म्हटलं तिकडे बघते. हा.
बिचारचं नाव असू दे बाई, येऊन दे.
चला, आता आमचे दुसरे आजी पण आलेत पाया पडायला.
5 मिनिटं थांब, 5 मिनिट थांब, मी सांगेन तेव्हा कर.
बघा, सगळं आवरून बिवरून.
वेगवेगळा म्हणतो कुठं असतील ना.
आम्हाला पाठवून द्यायचं आहे.
पहिले म्हातारीचे फोटो त्यांनी काढ.
आमच्या घरातले सुनबाई.
अहो, आता माझ्या करते कधी करायची?
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा विराजमान झाले. फक्त गणपती बाप्पा येण्यानेच घर किती असं ब्राईट आणि प्रसन्न होतं, म्हणजे खूप असं पॉझिटिव्हिटी वाटते आज. तर आमची पूजा झाली आणि गणपतीचं विराजमान पण झाले आणि आता आम्ही मोदक बनवतोय, उकडीचे मोदक, जे की सगळ्यांचे फेवरेट असतात. तर काही आम्ही म्हणजे आधी नॉर्मल गोळे बनवून मग नंतर त्यात सारण भरून मग साचे आणि आजी मला शिकवतात. बघा, प्रत्येक जण कामाला लागले शो. आणि आमचे कलाकार बघा, जसं की तुम्ही बघितलं, सकाळी रांगोळी पण काढलेली समीर काकाणी.
तुला येत नव्हती म्हणून काढलेली.
कर दी बेइज्जती मेरी ब्लॉग में. तिकडे ढोल वगैरे वाजतात. आता आमची आरती आहे, because नैवेद्य बनवत होतो म्हणून आरती नव्हती झाली. आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, हे ॲक्च्युली त्याचं बोटामध्ये हे करून आपण आरतीच्या टाळ्या वाजवायच्या असतात. सो हे छान छान सिस्टीम वाजते. तर आता आपण आरती करतो, आरतीला सुरुवात होते. चला.
सुख करता दुःख
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर
कंठी करते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. स्वरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
साष्टांग नम हे माझे गौरी पुत्र विनायक, भक्तीने स्मरता नित्य आयुष्य काम साधिती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे शिवारा तीन संध्या म्हणे नर, विज्ञा भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्ध दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहमासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पटण्या अनुवादिले. गणपती बाप्पा
मोरया.
आजचा नैवेद्य मोदक तर आहेच आणि मी बनवलेला शिरा बाप्पासाठी.
गणपतीला आम्ही नैवेद्य दाखवलाय. ब्लॉग में बर्बाद तुम सब.
दोन आले ना आपल्याकडे? तीन एक हे केलं तेव्हा मगाची पण एक दोन आले आमच्याकडे.
सी. बस ना.
दोन आले.
आमच्याकडे आले आणि एक आता शेवटच्या घेतली.
Mini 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 mini.
माझ्याकडे तीन मेंढ्या होत्या.
आणि सेकंड. कालपासून कंटिन्यू पाऊस आहे म्हणून आमच्या नदीला पूर आलाय बघा. हा एवढा नाही, ह्याच्यापेक्षा जास्त असतो ना ग. आणि आता पण पाऊस चालूच आहे, तरी पण आम्ही आलोय नदीवर. घरी बसून कंटाळा आलेला म्हणून मी, सिद्धी बघ <laughs> आणि अश्विनी आम्ही तिघे आलोय नदीवर. अजून पाऊस वाढतोय I guess, so we will be going. इथे ड्रेस पकडून आली मी गाईस, असं असं. Struggle is real. Keep watching. अजून आता काय होईल माहित नाही. संध्याकाळची आरती होणार, भजन आज कोणाच्या घरी असेल तेही माहित नाही. I guess उद्या भजन आमच्या घरी असेल. तर बघत राहा व्हिडिओ. आणि नदी साईडला असतं हे. अभी ये सी नेचर ब्युटी. आता आपण इथे ट्रायल करूया. नाही झालं, झाले झाले झाले.
तो खैर आहे.
त्यांना लाजरी असं म्हणतात हा. पण अलगद हात फिरवला तर असे फ्लिपिंग होतात बघा. Closing closing closing.
किती झाले?
सपटा.
आता आम्ही काय स्टार्ट केलंय? Housie. And we are playing housie. नाव बोल. What is your name?
संस्कृती.
हिला तर बघितलं मगाशी, सिद्धीला. आजी पण खेळते. तू नाही खेळते?
आणि पत्ते खेळतो.
वाटतं.
तो काजू पहिले घेऊन येतो.
सो जसं की तुम्ही बघितलं, आता आरती झाली. आरती झाल्यानंतर आता आमचं भजन आहे. म्हणजे आजपासून भजनाची सुरुवात होते 7 दिवसांसाठी. पण पहिलं भजन कुठे होतं हे आम्हाला माहीत नव्हतं. तर पहिलं भजन आमच्या इथे आहे. म्हणजे असे मला वाटतं आज एका दिवसात ते लोक 3-4 घरं कव्हर करतील असेल. त्यांना 14 घरं कव्हर करायची आहेत, समथिंग 14 ते 15. सो आमच्या इथे आज पहिलं पहिलं भजन आहे. तर मी ते पण तुम्हाला दाखवेन की आमच्या कोकणात भजन कुठल्या कशा पद्धतीचं होतं. आरती तर तुम्ही बघितलीच, आता भजनसुद्धा बघा. आमचा बाप्पासुद्धा वेट करतोय भजनासाठी. तर मंडळी, आपण बॅक टू नॉर्मल आलो आहे. म्हणजे मी normal outfit, sorry, normal outfit wear केलं आहे. खूप वैताग आलेला सकाळपासून त्याच कॉस्ट्यूमवरती, त्याच ड्रेसवरती, म्हणून मी चेंज केलं आहे आता. आणि आता आमचे भजनवाले येणार आहेत. ॲक्च्युली एका घरातलं भजन झालं आहे, आता ते गेले दुसऱ्या घरात, तिथून येणार आहे तिकडे. म्हणजे आमचं घर तिसरं आहे आज. तर आमच्या इथे भजन लास्ट असणार आहे. तर ते समथिंग येतील 12:30पर्यंत. आता 11:30 झालेत. सो 1 आवर तिकडे होणार, 12:30पर्यंत ते इथे येतील. मग भजन होईल आमचं. म्हणजे हा आउटफिट माझा कसा दिसतो हे पण नक्की सांगा. We are waiting for the bhajan, so stay tuned.
लागली जी आस मजला गोडी अभंगाची, लागली जी आस मजला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
बघत राहा, कोकणातली भजनाची पद्धत काय असते, कशी असते ते बघा, तुम्हाला हे कळेल.
तो गौरीच्या दिवशी बोलतो.
वाटप चालू आहे, फराळ वाटप.